आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होतीये. या दिनाचं औचित्य साधून न्यूज अनकटच्या प्रतिनिधीने जळगावच्या चोपडा तालुक्यातील लासूरमध्ये अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीत बांधलेल्या मंदिराला भेट दिली आहे. या गावच्या बाहेर सातपुड्याच्या पायथ्याशी बांधलेल्या साखर बाहुली या ठिकाणच्या गणेश मंदिराचं मोठं वैशिष्ट्य पाहायला मिळतंय. चार मिनार, खाली उतरायला दगडी पायऱ्या आणि पूर्व दिशेला गणपतीची सुंदर अशी दगडी मूर्तीची स्थापना अहिल्याबाई होळकर यांनी त्या काळी केल्याची नोंद आहे. इतिहासाची साक्ष देणारे लासूरमधील हे मंदिर. मात्र या गावातील अनेक ऐतिहासिक वास्तू योग्य निगा न राखल्यानं आज भग्नावस्थेत आहेत. याबाबत आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी इतिहास अभ्यासक सुभाषराव कन्हेरकर यांच्याशी संवाद साधलाय. पाहूयात.
आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी महोत्सव म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि या महोत्सवानिमित्ताने त्यांनी खानदेशातील काही वास्तू निर्माण केल्या. त्या वास्तूपैकी एक जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका चोपडा तालुका हा उत्तर दिशेला लागून आहे आणि या उत्तर दिशेला लागून असलेल्या चोपडा तालुक्यातील लासूर हे गाव, या गावाला इतिहास लाभलेला आहे. इतिहासाची साक्ष मोठ्या प्रमाणावर या गावाला आढळते. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जी पायविहीर बांधली त्याला आता कुठंतरी साखरबावली या नावाने संबोधले जाते. या सर्व घटनांच्या अभ्यासक, इतिहास अभ्यासक आपण ज्यांना म्हणूया, सुभाषराव कन्हेरकर यांच्याशी काही आपण या संदर्भात संवाद साधू आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी जी पायविहीर बांधलेली त्याची इत्थंभूत माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रथम तुमच्या न्यूज अनकटमध्ये स्वागत.
हां,
सर, आम्हाला एक अशी विस्तृत माहिती द्या. उद्या आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आणि त्या जयंतीचे औचित्य साधून न्यूज अनकटने स्पेशल रिपोर्टमध्ये तुमच्या एकंदरीत अभ्यास अहिल्याबाई होळकरांच्या संदर्भात किंवा ही जी पायवीर बांधलेली आहे या संदर्भात आपण प्रेक्षकांना काय सांगा?
जयंती. पहिली गोष्ट, अहिल्याबाई त्रिशताब्दी वर्षात तुम्ही या न्यूज लेटेस्ट आम्हाला हा एक तिथे बोलून जे चान्स दिला, पहिले ते आभारी आहोत. आता या विहिरीबद्दल बोलायचं झालं तर ही अहिल्याबाई होळकरांनीच बांधलेली आहे, याला इतिहासात भले पुरावा नसेल, कारण इतिहास बऱ्याचशा अशा ऐतिहासिक वास्तूंपासून अनभिज्ञ आहे. इतिहासाला माहीत नाही की हे कोणती वास्तू कोणत्या राज्याच्या कारकिर्दीत झालेली आहे आणि ते इतिहास पुरावा न सापडल्यामुळे कदाचित त्या दुर्लक्षित राहिलेल्या आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे हे आमची साखरबावली. आता साखरबावली ही जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्याच्या उत्तरेला असलेल्या लासूर गावाच्या अगदी सातपुड्याच्या पायथ्याशी ती साखरबावली म्हणून या नावाची विहीर आहे. आता पुण्यश्लोक अहिल्याबाई ह्या ज्या होत्या, ह्या यांनी जो विकास केला त्यांच्या राजवटीमध्ये, त्यांनी जो काही विकास केलेला आहे तो विकास त्यांनी समाजहित, सर्व समाजाला एकत्र करून जनहिताच्या दृष्टीने त्यांनी विकासाची दिशा ठरवली आणि विकास करत गेल्या. आता त्या कारकीर्द त्यांच्या त्या कारकिर्दीत त्यांनी अनेक ठिकाणी त्यांनी अन्नछत्र काढली, त्यांनी छात्रालये काढली, धर्मशाळा बांधल्या, त्यांनी नद्यांवर घाट निर्माण केले, पाण्याची व्यवस्था, जलव्यवस्था त्यांनी घडवून केली. त्यानंतर शिक्षण संस्था ज्या त्या बांधकाम केल्या, त्यांना उत्तेजन दिलं, अशी बरीचशी कामं त्यांनी त्यावेळेस केलेली. आणि ही जी पायविहीर आहे, आता ओघाणी या पायविहिरीचाच उल्लेख आलेला आहे आपल्या, तर अशा चोवीस पायऱ्या विहिरींचा फक्त इतिहासामध्ये उल्लेख आहे. प्रत्यक्ष साखरबावलीचा जरी नसला तरी आपण शंभर टक्के असं म्हणू शकतो की ही विहीर जी आहे ही पायविहीर अहिल्याबाई होळकरांनीच बांधलेली आहे किंवा त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्याकडून ती बांधून घेतलेली आहे त्यांनी. कारण ज्या विहिरी आहेत त्यांचं बांधकाम, बांधकामाचं माध्यम, कारण एक चपटी वीट ज्याला आता आपण काय म्हणजे एक चपटी वीट आणि चुन्यामध्ये ते बांधकाम भव्य दिव्य असं बांधकाम केले आहे. विहीर म्हणजे की अगदी छोटी नाही, खूप मोठं बांधकाम हे केलेलं आहे. पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या दगड चिऱ्यातून त्यांनी तयार केलेल्या आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी अहिल्यादेवींनी एक महादेवाची पिंड, महादेवाची स्थापना केलेली आहे किंवा गणेशाची स्थापना केलेली आहे. तर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही सापडणार नाही. ह्या सर्व गोष्टींशी लासूरच्या आमच्या साखरबावलीचं साधर्म्य आहे. अहिल्यादेवींचं जे राज्य होतं, इंदोर, भोपाळ हाच होतं, महेश्वर वगैरे, आज तो मध्य प्रदेशात आहे, पूर्वी माळवा माळवा प्रांत होता. आणि तिकडून तिकडे चांदवड नाशिकपर्यंत हा राज्य हे राज्य त्यांचं पसरलेलं होतं आणि त्यामुळे येण्या जाण्याचा जो मार्ग होता तो सातपुड्यामधूनच होता. आणि सातपुड्यामधून असल्यामुळे त्या जेव्हा त्यांचा लवाजमा या मार्गे जायचा त्यावेळेस एक तुमचं सातपुड्यातून उगम पावणारी तापी आणि तापी आणि आपलं सातपुडा उगम पावणारी आपली आणेर एक जंगलातली एक छोटी नदी सात सातपुड्यातली आणि पुढे एक तापी नदी आपली, तर यांच्यामध्ये जवळजवळ पन्नास मैलाचं अंतर, मध्ये पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही आणि जंगलातून हा रस्ता. तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्याबरोबर जो लवाजमा असायचा, जनता असायची, सरदार तरफदार असायचे, जनावर असायचे, गाड्या घोड्या खेचर, तर यांचीही पिण्याची सोय झाली पाहिजे, सैन्याची पिण्याची सोय झाली पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे. म्हणून त्यांनी त्यावेळेस अगदी रस्त्याच्या कडेलाच ही विहीर त्यांनी बांधलेली आणि या ठिकाणी जनावरांना पिण्यासाठी दगडी चिऱ्यांचा पाण्याचा हौद त्यांनी केलेला होता. त्या ठिकाणी पाणी आणि जनतेला किंवा लोकांना खाली जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. आणि बांधकाम इतर ज्या विहिरींचा उल्लेख इतिहासात आहे अगदी तंतोतंत त्याच प्रकारे बांधकाम ह्या विहिरीचं आहे. आता ही सातपुड्याच्या पायथ्याशी दगडातून हे पाणी येतंय, पाझरतंय, त्याच्यामुळे साखरेप्रमाणे अगदी गोड. आणि आपण विहिरीला हिंदीमध्ये किंवा याच्यामध्ये बाव म्हणतो, आपण बाव म्हणतो किंवा बाहुली म्हणतो. तर साखर बाव, साखरेसारखं पाणी असलेली ती विहीर. परंतु कालांतराने बाव या शब्दाचा अपभ्रंश होऊन बाहुली, बावची बाहुली असं हे झालं आणि साखर बाहुली या नावाने आज ती ओळखली जाते. परंतु पंचक्रोशीमध्ये आजही अहिल्यादेवींनी बांधलेली ही ती विहीर ही प्रसिद्धच आहे आणि तिचं बांधकाम अहिल्यादेवींच्या कारकिर्दीतच झालेलं आहे, हे सर्व सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे त्याला काही व सगळं असा वेगळा पुरावा हवा किंवा काही नाही. इतिहास तरी ती ह्या वास्तूची विहिरीची बरीचशी मोडतोड झालेली आहे, काही ठिकाणी सडे पडलेले, चिरे निघालेले आहेत. तरी गावकऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या मदतीने गावनिधी जमवून त्यांनी बरंचसं प्लॅस्टर वगैरे केलं. परंतु ते काम एवढं अवघड होय की शासनाने पुरातत्व विभागाला सांगून पुरातत्व विभागाच्या मार्फत त्यांनी त्या विहिरीतला गळ काढला पाहिजे. कारण आम्ही आज मी साधारणपणे पंच्याहत्तर वर्षाचं माझं वय झालं, ह्या पंच्याहत्तर वर्षात मी लहानपणापासून जेव्हा पाहतोय तर अगदी गणपतीच्या म्हणजे जवळजवळ पन्नास चाळीस पन्नास फूट पाणी ते विहिरीत असायचं. गणपतीचं देऊळ, गणपतीची मूर्ती देखील पाण्यात बुडवलेली असायची.
इतकं अथांग पाणी असायचं, परंतु कालाच्या योगाने सर्व अगदी तिथे गळ झालेलं आहे. अनियमित पावसाळे, कमी पावसाळे, त्यामुळे आज ती कोरडी झाली. पण शासनाने जर प्रयत्न केला आणि तिचं जर पुनरुज्जीवन केलं तर ती परत आहे त्या स्थितीमध्ये येऊ शकतं आणि एक मोठा असा ऐतिहासिक ठेवा वाचवण्याचं श्रेय मात्र शासनाला ते मिळेल आणि ते त्यांनी करावं, एवढी आमच्या गावाच्या याच्या नाही किंवा ग्रामस्थांतर्फे आम्ही विनंती करतो. अशा एक लासूर या गावाला फार मोठी ऐतिहासिक पार पार्श्वभूमी आहे. यादवकालीन सातपुडीच्या कुशीमध्ये यादवकालीन महादेवाचं मंदिर आहे, नाटेश्वर. साखरबावलीची विहीर होळकरकालीन इथे आहे. तसंच पेशवे काळामध्ये तिथे गढी होती आमच्या लासूरच्या गावात आणि त्या ठिकाणी फार मोठं युद्ध झालेलं आहे अठराव्या शतकामध्ये. त्या ठिकाणी मग त्यावेळेस नगराचे पवार, गांगुर्डे वगैरे ही सर्व कंपनी आली आणि ठोके म्हणून इथे जो सरदार होता त्याचा अत्याचार वाढलेला होता, हे सर्वांना इथून त्यांनी हाकून लावलं. तर अशा प्रकारचा एक महाल होता, ठोक्यांचा महाल म्हणून मुसलमानांचा जो महाल जहागीरदार इथं गुलजार खान होते त्यांचा महाल होता. त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेली पागा होती घोड्यांची. आज त्या वस्तू अस्तित्वात नसल्या, तिथे वस्तू वस्ती झालेली असेल, परंतु नावारूपाने त्या वस्तू आजही जिवंत आहे. जिथे घोड्यांच्या पागा होत्या तिथे असं घोडे नाही, पागा नाही, परंतु तिथे वस्ती झालेली, घरं बांधले, परंतु आज देखील त्या गल्लीला पागावाडा म्हणूनच ओळखलं जातं. ती वास्तू नसेल, ते इतिहासाच्या याच्यामुळे ते नष्ट झाले असतील, पण या नावाने मात्र ते जिवंत आहे. आज तुम्ही लासूरच्या अगदी गावाबाहेर आला की त्या ठिकाणी मोठी लांबलचक गल्ली आहे, तलाव आहे मोठ्या बाजूला, तर त्याला गढी म्हणतात. तिथे वस्ती झालेली आहे, बरेच ते राहतात लोक आपले आमच्या लासूर, परंतु कुठे रे त्याला विचारतात ते गढीवर. म्हणजे त्या वास्तू जरी नसल्या तरी इतिहास हा नावाने काही पण जिवंत आहे. आणि असे ऐतिहासिक गाव याकडे शासन फार मोठं दुर्लक्ष करतंय, ही आमच्या लासूरची शोकांतिका असं म्हणायला हरकत नाही. तर त्याकडे आपण जरा जातीने लक्ष देऊन काही खटपट करून या वास्तूंचं जर पुनरुज्जीवन केलं तर फार बरं होईल.
ही जे आपण अहिल्याबाई होळकरच्या राज्यात हे जे पायविहिरीचे बांधकाम केले, हे अंदाजे कोणत्या शतकात केलं असं आपल्याला वाटतं?
अहिल्याबाईंचा काळ मुळातच अठराव्या शतकामध्ये त्या होत्या. तर साधारणपणे सतराशे पस्तीस पस्तीसच्या दरम्यान म्हणा ह्या काळात हे काम झालेलं असावं, म्हणजे अठराव्या शतकामध्ये सतराशे पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान हे काम झालेलं असावं. आणि जसजसं ते त्यांना त्या मार्गानं मार्गाचा त्यांनी वापर केला असेल, ज्या ठिकाणी अडचणी आली असतील ती जागा त्यांनी परत शोधून ठेवलेली असेल आणि मग त्या ठिकाणी त्यांनी त्या प्रकार त्यांना जशी गरज लागली त्या त्या ठिकाणी त्यांनी त्या विहिरी बांधलेल्या आहेत.
निश्चितच एकंदरीत इतिहास अभ्यासक सुभाषराव कनेरकर यांनी जी विस्तृत माहिती दिली, या ठेवीबद्दल त्यांनी काही टिप्स दिल्या. पुरातन विभागाने याकडे जर पाठपुरावा गावकऱ्यांनी केला किंवा ग्रामपंचायत प्रशासनाने केले तर नक्कीच पुरातन विभाग या वास्तूंकडे दुर्लक्ष न करता कुठेतरी डागडुगीच्या निधीच्या संदर्भात म्हणा किंवा कोणत्याही याच्यात या कामाला उजाडा कसा मिळेल, हा जो ठेवा आहे हा ठेवा जिवंत कसा राहील, याच निमित्ताने त्यांनी आपल्या मन व्यक्त केलं. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.